नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. राज्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाच्या सरी पडत आहे. आज वादळी पावसाची शक्यता असल्याने राज्यात सतर्कतेचा इशारा कायम आहे. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्याच्या विविध भागात पूर्वमोसमी वादळी पावसाची हजेरी कायम आहे. पावसाच्या हजेरीने तापमानात घसरण होत असली तरी उकाडा कायम आहे. सकाळी उन्हाचा चटका आणि दुपारनंतर जोरदार वादळी पाऊस असे चित्र अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहे. कोकणातील मुंबई, रायगड, मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सांगली, मराठवाड्यातील परभणी, लातूर, बीड तसेच विदर्भातील गोंदिया, बुलढाणा, अमरावती, अकोला या जिल्ह्यात विविध ठिकाणी पावसाची नोंद झाली आहे. आणि राज्यात तापमानाची घटसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. चोवीस तासात नागपूर इथे राज्यातील उच्चांकी तापमान जे आहे ते एक्केचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस होते. नागपूर सोडून त्यापेक्षा कमी म्हणजे ब्रह्मपुरी, चंद्रपूर, अकोला इथे चाळीस अंश तापमानाची नोंद झालेली आहे. तसेच गोंदिया असो, जळगाव, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये घट पाहिलेली आपल्याला दिसून येते. विदर्भ वगळता उर्वरित राज्यात कमाल तापमानाची जी आहे ती मोठी घट आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण आज संपूर्ण विदर्भ, कोकण, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रातही वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाकडून दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्याही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे का या संबंधीची माहिती आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari News. नमस्कार.